नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत वर्षावास म्हणजे काय, Uposath म्हणजे काय. वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या काळात एका ठिकाणी राहणे, वास करणे म्हणजे वर्षावास करणे. वर्षवासाचा कालावधी हा आषाढ पौर्णिमेपासून चालू होतो ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हा कालावधी अत्यंत पवित्र असतात. भिक्षू सर्व या कालावधीमध्ये एकाच ठिकाणी राहून शील, समाधी, प्रज्ञा याचे आचरण करतात. बुद्धीच्या काळात भिक्षूंना भिक्षाटनासाठी बाहेर जावे लागतात. वाटेत ते पावसात भिजत असतात. एखादी आजारी भिक्षू टनासाठी जात असताना वाटेत थकून जातात. तसेच शेतात पेरणी झाल्यामुळे धान्य उगवलेले असायचे, ते त्यांच्या पायाखाली तुडवल्या जायचे. असे बरेच कारणे असल्यामुळे भगवंतांनी त्यांना वर्षवासाची अनुमती दिली. भगवंतांनी त्यांनाच अनुमती दिली नाही तर त्यांनीसुद्धा सारनाथ येथे मृगदयावनात पहिला वर्षावास केला आणि तेव्हापासून वर्षावास चालू झाले. हे झाले वर्षवासाविषयी. आता आपण पाहूया उपोसथाविषयी. Uposath म्हणजे काय, ते पालन कसे करावे? आपल्या देशात वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीचे उपवास करतात. काही लोक विशिष्ट दिवशी कमी आहार घेतात, काही लोक केवळ फळ आहार घेतात, काही लोक विशिष्ट वेळी जेवण करून त्यानंतर दिवसभर जेवणच काय पाणीसुद्धा घेत नाही. हे उपवास आठवड्यातून एका विशिष्ट दिवशी एका ठराविक किंवा देवतेच्या नावाने त्याला खुश करण्यासाठी, त्याद्वारे आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी करून घेतात. परंतु Uposath या सर्वांपेक्षा वेगळे आहे. उपोसथामध्ये केवळ तुम्ही कोणत्या वेळेत आहार घेता एवढेच नाही तर त्या दिवशी तुम्ही कायावाचा मनाने चुकीचे कर्म करणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तसेच स्वतःच्या मनाला नियंत्रित ठेवण्याकरिता कुठल्याही मनोरंजनासाठी पासून दूर राहावे. अशा प्रकारे Uposath हे केवळ शरीरच नाही तर मनाच्या आरोग्य त्याचप्रमाणे उत्तम कर्म करण्याकरिता लक्ष देते. तर आपण बघूया Uposath पालन कसे करावे. Uposath हे महिन्यातून 4 वेळा येते.
कृष्णा अष्टमी, शुक्ला अष्टमी, चतुर्दशी व पौर्णिमा हे अष्टशिलाचे पालन करून Uposath धारण करावे. आता आपण अष्टशील पाहू. त्यामध्ये पहिले शील आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे मी हिंसा करणार नाही, कायावाचाप्रमाणे हिंसा करणार नाही. दुसरे आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी चोरी करणार नाही, कोणाची कोणतीही वस्तू परवानगीशिवाय घेणार नाही. तिसरा आहे अरप्रमदेचर्य वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी कुठल्याही काम वासनांना बळी पडणार नाही, मी ब्रह्मचर्याचे पालन करेन. चौथे आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी खोटे बोलणार नाही, कुणाची पण निंदा नास्ती करणार नाही. पाचवे आहे सुरामेरय मज्जप्रमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी मादक पदार्थाचे सेवन करणार नाही. सहावे आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खापदं समादियामि, विकाल भोजना म्हणजे मी अवेळी भोजन करणार नाही. अवेळी म्हणजे 12 वाजता नंतर जेवण करणार नाही. त्यासाठी उपासकांनी सकाळी लवकर उठावे व 6 ते 8च्या दरम्यान नाश्ता करावा. त्यानंतर 11 ते 12च्या आत भोजन घ्यावे. भोजन कोणते करावे यावर बंधने नाही. संध्याकाळी भोजन न करता 5 ते 9च्या दरम्यान निंबू पाणी किंवा गुळ पाणी घ्यावे किंवा आपल्या हातात बसतील एवढे फळ घ्यावे व त्याचा ज्यूस करून घ्यावा. जर कोणी प्रवासात असेल किंवा कोणी आजारी असेल तर ते आहार घेऊ शकतात, त्यामुळे त्यांचे शील भंग होणार नाही. सातवी शील आहे नचगीतवादती दिसुकदस्सना माला गंध विले पनधारण मंडन विपुसना वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजेच मी नाच गाणे, वाद्य वाजविणे करणार नाही किंवा तसे करणाऱ्यांचे स्तुती करणार नाही. तसेच TV मालिका, चित्रपट आणि गाणे, मोबाईल वरील खेळ किंवा मनोरंजनाच्या गोष्टी ज्या डोळ्यांनी सुखदायक आहे त्या मी पाहणार नाही. गळ्यात मी माला घालणार नाही किंवा पावडर क्रीम लावणार नाही. डोक्याला गजरे लावणार नाही. सुगंधीद्रव्य लावणार नाही. आभूषणे धारण करणार नाही. आठवी शील आहे उच्चासना महासेना वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे उच्च आरामदायी आसनाचा मी वापर करणार नाही. उच्च आरामदायी म्हणजे गर्व, अहंकार किंवा मोह वासना उत्पन्न होईल अशा आसनाचा मी वापर करणार नाही. आठवं शील आहे, तथागत गौतम बुद्ध म्हणतात की जो कोणी अष्टशिलेचे पालन करेल ती व्यक्ती जी इच्छा व्यक्त करेल ती इच्छा त्यांची पूर्ण होणार आणि त्यासाठी मी जामीन राहणार. ते त्यांनी विशाखा आणि इतर भिक्षूंना सांगितले आणि हे विधान फार महत्त्वाचे आहे. ते पुढे असेही म्हणतात की अष्टशिलेचे पालन हे छोट्या छोट्या गोष्टीसाठी न करत दुःखमूर्ती करा, कारण छोट्या छोट्या गोष्टी या सहजच मिळतील. तेव्हा आषाढ पौर्णिमेपासून अष्टशील पालन संपादन करूया. तर कशी वाटली ही माहिती? अशाच माहितीसाठी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.